साईनगरीची प्रतिमा मलिन करणारे 8 पैकी 4 हॉटेल पहिल्या टप्प्यात वर्षभरासाठी सील. अनैतिक मानवी व्यापार कायद्यांतर्गत Shirdi पोलिसांची ऐन गणेशोत्सव काळात धडाकेबाज कारवाई. सर्रास वेश्या व्यवसाय चालवत असल्यानं जिल्हा प्रशासनाचं कठोर पाऊल. थेट हॉटेल लॉजेसला लागतंय टाळं. सील होणाऱ्या 8 हॉटेल लॉजेसपैकी अनेकांची नावे ही श्री साईबाबांच्या नावावरून. हॉटेलला लॉजेसला अवघ्या विश्वाच्या आराध्य दैवताचं नाव, मात्र आज चालतो अनैतिक व्यापार. सर्रास सुरू असलेला वेश्या व्यवसाय, दारू मटका, जुगार यामुळे Shirdi नगरीची बदनामी होत नाही का? SP 24 तासचा सरळ सवाल. धार्मिक आणि पवित्र साईनगरीची प्रतिमा मलिन करणारे 4 हॉटेल सील करण्यात आले. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Shirdi Police आणि महसूल विभागानं धडक कारवाई करत वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या 4 हॉटेलला टाळं ठोकलाय. हॉटेल साई वसंत विहार, हॉटेल साई वीरभद्र, हॉटेल Shirdi Sai inn, hotel Sheetal असे सील करण्यात आलेल्या हॉटेलची नावं असून उर्वरित 4 हॉटेल पुढील 2 दिवसात सील केली जाणार आहेत. अनैतिक मानवी व्यापार अर्थात पिटा कायद्यांतर्गत ही कठोर कारवाई करण्यात आली असून यात 8 हॉटेलच्या प्रस्तावांवर Shirdi प्रांताधिकारी यांनी आदेश पारित केल्याचा Shirdi उपविभागीय पोलीस अधिकारी Amol Bharati यांनी स्पष्ट करत सील केलेल्या हॉटेल लॉजेसची आणि त्याच्या चालक मालकांची नावं स्पष्ट केली.
Shirdi Police स्टेशन हद्दीमधील 4 हॉटेल्सवर यापूर्वी पिटा कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली होती, म्हणजे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. आणि त्या अनुषंगानं सदर जे हॉटेल्स आहेत तेथे अनैतिक मानवी व्यापार चालतो या अनुषंगानं कलम 18(1) आहे पिटा कायद्याचं. त्या अनुषंगानं मॅजिस्ट्रेट यांना अधिकार असतो की सदर हॉटेल 1 ते 3 वर्षासाठी बंद करता येऊ शकतं, सील करता येऊ शकतं आणि सदर राहणारी जी लोकं आहेत तिथं त्यांना निष्कासित केलं जातं तिथून. तर त्या अनुषंगानं प्रस्ताव पाठवले होते माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रांत यांनी सदर 4 हॉटेल्स जे आहेत, हॉटेल्सची नावं सांगतो मी तुम्हाला. साई वसंत विहार लॉज, त्यानंतर hotel Shirdi Sai inn, hotel Sai Veerbhadra, hotel Sheetal, हे ते 4 हॉटेल्स आहेत. आणि हॉटेल्सचे जे मालक आहेत, हॉटेल साई वसंत विहार यांचे जे मालक आणि चालक आहेत कृष्णा प्रकाश कोळपकर, शुभम अशोक अदमाने, नानासाहेब जगन्नाथ शेळके. त्यानंतरचं जे हॉटेल आहे हॉटेल Shirdi साई इन, त्याचे अनुप गणपत गोंदकर, श्रीमती शीतल हार्दिक चौधरी, प्रमिला गणपत गोंदकर. यानंतर पुढचं हॉटेल आहे साई वीरभद्र लॉज, भगवान मुक्ताजी बनकर, ऋषिकेश अनिल वाघ. आणि हॉटेल साई शीतल यांचे आहेत दीपक आत्माराम निंबाळकर, भाऊसाहेब साहेबराव जगताप, राजेंद्र सीताराम गाडेकर, बाबासाहेब भीमराज चौधरी हे मालक आणि चालक आहेत सदर हॉटेलचे. सदर हॉटेल प्रांत यांच्या आदेशानुसार सील करण्यात आलेले आहेत 1 वर्षासाठी. त्याच्यासाठीच तर प्रेस नोट आहे आजची, ती कारवाई केलेली आहे, ती कारवाई चालू राहील आता यापुढे. आणि जर तसं आढळलं तर संबंधित जे हॉटेल लॉज आहे ते कंप्लीट सील केलं जाईल, जेणेकरून ती गोष्ट परत घडणार नाही आणि या गोष्टीला वचक बसेल. विषय असा आहे, बऱ्याच वेळा असं होतं की अल्पवयीन मुलगी असेल, आता अल्पवयीन असू द्या किंवा अल्पवयीन नसू द्या, तिच्यासोबत जर लैंगिक अत्याचाराची घटना घडली, बरेचसे हॉटेल लॉजेस असं करतात की त्यांच्याकडे जे ग्राहक येतात त्यांचे ते जेंट्सचं नाव नोंदवतात, लेडीजचं नोंदवतच नाहीत, त्यांचे आधार कार्ड दोघांचेही घेत नाहीत. अशा प्रकारे जर यापुढे घटना आढळून आली तर पोक्सो या कायद्यानुसार जर मुलगी अल्पवयीन असेल तर कलम 17नुसार त्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी म्हणून सदर हॉटेलचं जे चालक मालक आहेत त्यांना आरोपी केलं जाईल. या संबंधानं आम्हाला वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, वाकचौरे सरांनी प्रेस दिलेली आहे. यापुढे ती कारवाई प्रत्येक माझ्या डिव्हिजनमधल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये केली जाईल.
एकीकडे विश्वाचे आराध्य दैवत Sai baba आणि दुसरीकडे त्यांच्या नावाचा वापर करत अनैतिक व्यापाराचे अड्डे उघडणं ही दुर्दैवी आणि लज्जास्पद बाब म्हणावी लागेल. Shirdi ची बदनामी होऊ नये म्हणून नेहमीच कांगावा करणाऱ्या सुज्ञ नागरिकांना दारू, मटका, जुगार आणि आता वेश्या व्यवसाय अशा कुकर्मांमुळे Shirdi नगरीची देश विदेशात बदनामी होताना वाटत नाही का, हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्ताने समोर आला. तर उर्वरित सील होणारी तर 4 हॉटेल लॉजेस कोणती याबाबत Shirdi त चर्चेला उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Shirdi.